शेतकऱ्यांवरील अन्यायकारक कायद्याविरोधात, विशेष करून अवैध वृक्षतोडीस लावण्यात येणाऱ्या अन्यायकारक दंडाविरोधात शेतकरी संघटनेने जिल्हाध्यक्ष रवींद्र पालांडे देशमुख यांच्या नेतृत्वाखाली रत्नागिरीत हजारोंच्या संख्येत विराट मोर्चा काढला व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पालांडे, खैर व्यापारी संघटने जिल्हा अध्यक्ष बालकृष्ण जाधव, स्वामील संघटना जिल्हाध्यक्ष दीपक पलसुले, उपाध्यक्ष शेतकरी व्यापारी संघटना देवचंद जाधव, सचिव सुजित मोरे, सल्लागार किरण जाधव, अनंत पवार, मंग महेश शिंदे, संजय थेरवळ, विनायक दीक्षित, फारुख नेवरेकर, शेखर घोसले, अमित सावंत, राजू कदम, संतोष गुरुसळे, अशोक जाधव सह हजारो शेतकरी उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
नमस्कार. सर्वप्रथम रत्नागिरी जिल्ह्यातून आलेल्या माझ्या सर्व शेतकरी तमाम शेतकरी बांधवांचा या मोर्चामध्ये सहभागी झाल्याबद्दल कोटी कोटी प्रणाम. आपण सर्वजण आज या ठिकाणी जो शासनाने अवैध वृक्षतोडीवर पन्नास हजार रुपये दंड आकारण्यात आलेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण जिल्ह्यातून सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहात. आज आपल्याला माहिती आहे, नवरात्रोत्सव चालू आहे, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, देवी उत्सव चालू आहे, शेतीची कामं देखील चालू आहेत. तरी देखील आपल्यावर होणाऱ्या अन्यायासाठी, आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. शेतकरी संघटनेच्या वतीनं मी आपल्याला धन्यवाद देतो. त्याचबरोबर सन्माननीय आमचे पत्रकार बंधू, मीडियावाले यांचं देखील शेतकरी संघटनेच्या वतीने आभार मानतो. बंधूंनो, रत्नागिरी जिल्हा आणि या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नव्याण्णव टक्के इतकं आपलं मालकी क्षेत्र आहे आणि निव्वळ एक टक्का वनक्षेत्र म्हणजे शासकीय राखीव जमीन आहे.
शासनाने कोणताही विचार केला नाही की इथल्या शेतकऱ्यावर होणारा जो अन्याय आहे, हा इथला शेतकरी आहे, आपली रोजीरोटी, आपला उदरनिर्वाह, आपली जी वन उपजत वनशेती आहे त्यावर त्याचा अवलंबून आहे. परंतु आज जो शासनाने या आमच्या शेतकऱ्यांवर, या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्यासाठी हा जो निर्णय घेतलेला आहे, सर्वप्रथम या शेतकऱ्यांच्या वतीने मी शासनाचा जाहीर निषेध करतो. आज इथला शेतकरी आपल्या कुटुंबिक गरजा भागवण्यासाठी, आपल्या मुलाबाळांचं आजारपण करण्यासाठी, आपल्या घर दुरुस्तीसाठी, आपल्या मुलांची लग्न करण्यासाठी, शालेय फी फी भरण्यासाठी, आपल्या क्षेत्रातील म्हणजे आपल्या स्वतःच्या मालकीतील काही झाडं तोडून आपला पूर्ण या सर्व सर्व गरजा तो भागवत असतो. परंतु शासनाला अशी कोणती उत अवकाळामध्ये सुचली की आज एक झाड जर आपण तोडलं, विनापरवाना तोडलं तर पन्नास हजार रुपये दंड या शासनाला एक दुर्बुद्धी सुचलेली आहे. आज इथला शेतकरी आपल्या गरजा भागवण्यासाठी चार दोन झाडं अनावधानाने विनापरवाना जर तोडतोय, पण आपल्याला माहिती आहे भावकीत चट, आपला भावकीतला एखादा आपला भाऊबंद मुद्दामून त्याची कंप्लेंट करणार आणि शासकीय अधिकारी त्याची ती कारवाई करणार. ते चार दोन हजाराच्या लायकीची जी झाडं असतात त्याला पन्नास हजार रुपये दंड हा शासकीय कर्मचारी आकारणार आणि त्याला विरोध करण्यासाठी म्हणून आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण या शासनाचं डोकं ठिकाणावर नाही. बंधूंनो, एक लक्षात घ्या, या शासनाने आपल्या कंबरडं कशा पद्धतीने मोडण्याचा प्रयत्न केलाय की आपण पारंपरिक पद्धतीने आपण जी भात शेती करतो, ते भात शेती करताना तिची मशागत करताना आपल्याला कवळ तोडावं लागतं. आज हे कवळ तोडण्यावर म्हणजे झाडाच्या फांद्या छाटण्यावर सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. जर त्या झाडाच्या फांद्या तोडल्या तर देखील सुद्धा पन्नास हजार रुपये दंड हा नालायक निर्णय या राज्य सरकारने घेतलेला आहे. या शासनाला मी पुन्हा एकदा आवाहन करतो, आज या ठिकाणी या जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी आज कलेक्टर का कार्यालयावर मोर्चा घेऊन आज हजर आहे. या मोर्चाची दखल शासनाने या ठिकाणी जर घेतली नाही, येणारा पुढील काळ हा पूर्ण राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि आझाद मैदान काही लांब नाही. एवढाच बोलतो. बोलण्यासारखा भरपूर आहे, पण शासनाचं डोकं ठिकाणावर नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. खऱ्या अर्थानं शेतकरी बांधव काय असतात या जिल्ह्यातून दाखवण्याची जी भूमिका तुम्ही दाखवला शेतकऱ्यांनी, ती खऱ्या अर्थानं स्वागतीय आहे, म्हणून तुमचं एकदा स्वागत करतो. मीडियाचाही आभार मानतो की तुम्ही या गोष्टी खऱ्या अर्थानं सरकारला दाखवल्या पाहिजे. मी एक शेतकरी म्हणून बोलतोय, कडवट शेतकरी म्हणून बोलतोय. तुम्ही निर्णय आणला ठीक आहे, परंतु माझी एक मागणी आहे आपल्या वतीनं की सरसकट झाडाला जर तुम्ही पन्नास हजार रुपये दंड लावणार असाल तर माझी एक मागणी आहे की सरसकट झाडाला शेतकऱ्याला फक्त पाच हजार रुपये द्या, आम्ही ते मान्य करू. हे तुमच्या सर्वांच्या मतानं सांग. त्यांची भूमिका काय, त्यांचं काम काय? अरे पारंपरिक शेती आहे आमची, ती करण्याचा अधिकार आमचा आहे, तो मिळवण्याचा हक्क आमचा आहे, तो मिळवण्यासाठी तुम्ही आलात. खऱ्या अर्थानं तुमची ताकद एकजूट ही अशाच पद्धतीने राहिली पाहिजे म्हणून मी आलोय. सर्वांना नेम अटी सर्व माहिती आहे, मला माहिती आहे ही लढाई कायद्याने ही लढली पाहिजे, त्या पद्धतीने ही संघटना तुमच्या लढताय, तुमच्या पद्धतीने तुम्ही आलात, त्या पद्धतीने तुमचं कर्तव्य तुम्ही दाखवलात. पुढे सांगितल्याप्रमाणे आझाद मैदानावर आपल्याला जायचंय आणि हजारो नाही तर लाखोच्या संख्येने हा मोर्चा फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निघालाय, भविष्यामध्ये आजूबाजूच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघेल आणि त्याची दखल या प्रत्येक अधिकाऱ्यांना, त्या कर्मचाऱ्यांना, त्या सरकारला घ्यावी लागेल. त्याची कारण काय? अरे एखादा माणूस मेलं तर त्या जाळण्यासाठी सुद्धा आमच्या माणसाला लाकडं आम्ही कुठून तुमच्या या अटी आणि शर्ती मान्य करून आणायची का? ही तुम्हाला अट मंजूर आहे का? एकदा घोषणा द्या आणि जाहीर सांगा की याचा निषेध आहे आमचा, याच्यासाठी निषेध आहे. अरे आमच्या घरातला माणूस जर जन्माला येतो, तो मरतो, त्याला जाळण्याची परंपरा आहे आपली, ती परंपरा बदलायची का? आणि ती बदलण्यासाठी सरकारने त्याच्या का अटी शर्ती पूर्ण केल्यात का? ग्रामीण भागामध्ये कुठे इलेक्ट्रिक अशा स्मशानभूमिका आहेत का? एकदा दाखवल्या पाहिजेत. त्या भूमिका का आम्ही मांडतोय? आमचा आमचं हे रक्षण करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हक्क आहे, त्या हक्कासाठी आम्ही इथं आलोय. कोणावर कुठल्याही याच्यावर अन्याय करण्यासाठी नाही आलो. तुम्ही एकतर्फी जर अन्याय करत असाल तर त्याच्या अर्थानं हे सर्व जनता तुमचा निषेध तर नक्की करेल. परंतु मी आवर्जून या जिल्ह्यातील प्रत्येक नेत्याला सांगू इच्छितो की या शेतकऱ्याच्या कुटुंबातून तुम्ही जन्म घेतलात आणि एक नेता झालाय, कुठेतरी आमची बाजू सभागृहामध्ये मांडण्याची भूमिका तुम्ही मांडली पाहिजे, तरच तुमच्या पाठीमागे भविष्यामध्ये आम्ही राहू, हा इशारा देतो. इथे थांबतो. जय जवान, जय किसान.
झाडे आमच्या मालकीची आहे, झाडे आमच्या मालकीची आहे.
जय जवान, जय जवान. अरे झाड आमच्या मालकीची, अरे झाड आमच्या मालकीची.
छत्रपती शिवराय. आज आपण संघटनेचे पदाधिकारी आणि सर्व शेतकरी आणि व्यापारी, आज जो आपण आपण जो मोर्चा इथे आयोजित केलेला आहे तो आपल्याला पन्नास हजाराचा झाडाला दंड लावलेला आहे. मला असं वाटतं की जर आमची स्वतःची मालकी आहे, आमची स्वतःची झाडं आम्ही वाढवलेली आहेत, त्याला सरकार कुठल्या पद्धतीचा दंड करतो? जर आपण ह्याचा अभ्यास केला, पळसुले साहेब आणि यांनी अभ्यास केला, कारण कास संघटनेचा अध्यक्ष म्हणतोय की एक्याऐंशीला एक्याऐंशी सालामध्ये केंद्र सरकारने कास कास खैराच्या झाडावरती त्याच वेळेला बंदी उठवलेली आहे. पण या फॉरेस्टर आणि या शासनाच्या ह्याच्यानं जी शेवटी हा आम्ही अधिकार गेल्या वर्षी मिळवलेला आणि आज खैरावरची बंदी आम्ही उठवलेली. तशाच ह्या पद्धतीचं सिंधुदुर्गामध्ये नियमन जे काही झाडांचं झालंय, रत्नागिरीला नियम विचार शासन याचा अभ्यास करत नाही आणि आमच्या शेतकऱ्याच्या उपजीविकेच्या साधनावर हा जो आज त्यांना जो अटीने शर्तीने जर शेतकऱ्याला बदनाम करण्याचं चाललेलं आहे, हे आम्ही चालवून घेणार नाही. मी सगळ्या माझ्या शेतकऱ्यांना हे आज रत्नागिरीचं हे आंदोलन आहे, असंच राज्यव्यापी आंदोलन होऊन आम्ही आमचा अधिकार मिळवणार. स्वतःची जमीन आहे, स्वतःची झाडं आहेत, आम्ही वाढवलेली आहेत, निश्चित करणार. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा.
कलेक्टर ऑफिस येथे जमलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील तीनही संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. खरं तर ही घोषणा झाल्यानंतर सरकारचा हा जो काही मूर्खपणा होता हा सगळ्यांच्या नजरेत पर्यंत किंवा त्यांच्या कानापर्यंत पोहोचला की नाही याची शंका वाटत होती. परंतु अधिसूचना निघाल्यानंतर, त्याचा जी आर झाल्यानंतर आज ज्या प्रमाण ज्या प्रमाणात रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची इथे उपस्थिती आहे, म्हणजे माझ्या तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत हा विषय पोहोचलेला आहे. माझं सरकारला फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही ज्या वेळेला या जी आर मध्ये काही अधिसूचना मांडलीत आणि जी आर केला त्यावेळेला तुम्ही तुमच्या रुपयाचं मूल्यांकन एक हजारावरून पन्नास हजारावर नेलात, पण त्यावेळेला आमच्या झाडाची किंमत एक हजाराच्या झाडाची पाच हजार सुद्धा झाली नाही. माझं तर सरकारला म्हणणं आहे तुम्ही एक हजाराचा दंड पाच हजार केलात. मगाशी आमच्या एका वक्त्याने सांगितलं आम्हाला सरसकट पाच हजार नाही, मी म्हणेन आमच्या प्रत्येक झाडाचं मूल्य दहा हजार रुपये आम्हाला द्या, आमचं तुम्हाला त्याच्याविषयी काही म्हणणं नाहीये. परंतु वनोपज हे जे आमच्या हक्काचं आहे आणि इथे मला वाटतं कुठच्याही आपल्या लोकप्रतिनिधी, मग सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, कोणीही हा विषय गांभीर्याने त्यावेळेला घेतला नाही, हे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचं दुःख आहे. परंतु झालं गेलेलं मी म्हणेन ठीक आहे, अजूनही आपल्याला पुढे जायचं. आज हा आपल्या इथे मोर्चा निघालेला आहे आणि जर का खरोखर सरकारने याचा गांभीर्याने विचार केला नाही तर मगाशी म्हटलं त्याप्रमाणे या मोर्चाचं रूपांतर शेवटी आझाद मैदानावरती होईल, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि माझी सर्व सत्ताधारी आणि विरोधकांना सर्वांना प्रेमाची आणि कळकळीची विनंती आहे की लोकप्रतिनिधींनो, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विचार करून तुम्ही आमच्या सोबत राहा आणि आमचा मार्ग सुकर करा आणि हा पन्नास हजार रुपयाचा दंड रद्द करून शेतकऱ्याला त्यांचे न्याय आणि हक्काची जालकी वनोपज तोडण्याची जी परवानगी आहे ती एवढीच द्या. एवढंच मी थोडक्यात बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी!
जय शिवाजी
हर हर!
शेतकरी लाकूड संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि शेतकरी जमलेले आहे. कोणत्या गोष्टीसाठी आपण जमलेलो आहे सगळ्यांना माहित आहे. माझं असं म्हणणं आहे, जे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातले, सिंधुदुर्गातले जे पण राजकारणी लोक आहेत, अपक्ष असो सत्ताधारी असो, सगळ्यांनी एकत्र जमून आम्हाला शेतकऱ्यांसाठी त्यांनी एक कॉल द्यावा आणि आम्ही काय करावा हे त्यांनी सांगावा. आणि कोकणाच्या नेत्यांनी, रत्नागिरी जिल्ह्याच्या नेत्यांनी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नेत्यांनी आम्ही जसे एकत्र आलोय तसं त्यांनी एकत्र येऊन आमचा प्रश्न सोडवून द्यायचा ही त्यांची जबाबदारी आहे आणि आमच्या प्रश्नाला त्यांनी मान द्यावा.
भारत माता की, भारत माता की जय! जवान
तो कर्ज घेऊ शकणार नाही, अशी वेडगी धोरण शासनाने जे केलेलं आहे त्याचा आमचा या शासनाच्या धोरणाला आमचा धिक्कार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये सुद्धा तीनशे अकरा गावं गेलेली आहेत, त्याचे सुद्धा ग्रामसभेने सगळ्या ग्रामसभेने त्याचे ग्रामपंचायत ठराव दिलेले आहेत. शंभर रुपयाचा बॉन्ड पेपर त्याची किंमत आता पाचशे रुपये झालेली आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला शेतकऱ्यांना न परवडणाऱ्या आहेत. म्हणून शेतकऱ्यांना सूचक शेतकऱ्यांसमोर सूचक विधान करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस आपण लोक जो कोण आपला आवाज संसदेमध्ये किंवा असेंब्लीमध्ये पोचवेल त्याला तुम्ही योग्य तुमचं मत द्या. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि आजचा जाहीर मोर्चाचं आम्ही निवेदन द्यायला निघतो आणि आजचा जाहीर मोर्चा संपला म्हणून डिक्लेअर करतो.
मी शेतकरी संघटनेचा रत्नागिरी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
आमची प्रमुख मागणी ही आहे, एकोणीसशे चौतीसचा जो कायदा एक हजार पर्यंत होता तो कायदा या शासनाने पन्नास हजार फक्त त्याला क्रायटेरिया असा त्यांनी लावला की आरबीआयच्या नॉर्मच्या हिशोबाने त्यावेळचे एक हजार, आजचे एक लाख. म्हणून त्यांचं असं म्हणणं आलं की शेतकऱ्याला एक लाख नको, आपण पन्नास हजार रुपये दंड करूया. पण पन्नास हजार रुपये दंड भरण्याइतपत शेतकरी आमचा सक्षम नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की एक हजार पर्यंत जो विषय होता तो त्यांनी पन्नास हजार पर्यंत जरी केला असता तरी कुठेतरी आम्हाला असं वाटलं असतं की कुठेतरी आमचा विचार केलेला आहे. पण आता आम्हाला हा पन्नास हजार जो दंडाचा वृक्षतोडीच्यासाठी जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे हा आम्हाला कदापि मान्य नाही. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, तीनशे अकरा गावं आमची शेतकऱ्यांची कोकणपट्टीतली रत्नागिरी जिल्ह्यातली इकोसेन्सिटिव्ह झोनमध्ये गेलेली आहेत, त्याला सुद्धा आमचा विरोध आहे. ग्रामपंचायतीने त्याचे ठराव सुद्धा दिलेले आहेत. त्याच्यानंतर शंभर रुपये बॉन्ड पेपर जो होता ॲफिडेव्हिटसाठी, तो बॉन्ड पेपर आजच्या तारखेला पाचशे रुपये, म्हणजे शेतकरी लोक ज्या ज्या ठिकाणी ॲफिडेव्हिट करायला जातील त्यांना पाचशे रुपये तिथे मोजावे लागतील. मग शासन नेमकं शेतकऱ्यांचा फायदा करतोय की शेतकऱ्यांचं नुकसान करतोय, अशी एकंदरीत परिस्थिती यांनी निर्माण केलेली आहे. माझं एवढंच तुम्हाला म्हणणं आहे की आमचा जो मेसेज आहे हा मेसेज तिथल्या राज्यकर्त्यांना म्हणजे संसदेमध्ये पण आणखीन असेंब्लीमध्ये पण पोचावा एवढीच आमची इच्छा आहे.
फक्त पुढे तुम्ही ऍक्शन घ्या, थोडक्यात संपवायचं.
नेमकं बोला किरण शेठ.
तुमचं नाव सांगा.
मी दीपक सदाशिव पळसुले, अध्यक्ष, रत्नागिरी जिल्हा स्वामीन संघटना आणि लाकूड व्यापारी संघटना.
आपण तुमच्या मागण्या ठेवल्यात, पण या पुढची तुमची स्टेप काय असेल? काय मुदत, अल्टिमेटम?
आम्ही आमची मुदत म्हणजे आम्ही आता जनहित याचिका हायकोर्टामध्ये दाखल करणार आहोत. आमचं संपूर्ण हाय जनहित याचिकेचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. आजच्या मोर्चाचं नियोजन झाल्यानंतर आम्ही उद्या सकाळी जाऊन जनहित याचिकेचं फायनलाइज करून आम्ही ते दाखल करणार आहोत. आणि आमची या शासनाच्या बाबतीत जी वाय म्हणजे आताचा जो त्यांनी अन्यायकारक निर्णय लादला आमच्यावर, की आम्ही आजच्या शासनाची औरंगजेबाबरोबर तुलना करतो असं मी म्हणेन.
ठीक आहे, thank you so much.
Kiran,
झालं झालं झालं.
मी किरण जाधव, संगमेश्वर तालुका शेतकरी व्यापारी संघटनेचा अध्यक्ष. आज सर्वप्रथम मी शासनाने जो पन्नास हजार रुपये जो अवैध वृक्षतोडीवर पन्नास हजार रुपये दंड लादलेला आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने पहिला निषेध करतो. आणि या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम का केलेलं आहे हे पण तुम्हाला आवर्जून सांगतो की आज शेतीची म्हणजे शेतीची आपण मशागत करताना झाडं आपली म्हणजे कवळ तोडावं लागतं, ते तोडण्यासाठी देखील शासनाने पन्नास हजार रुपये दंड, म्हणजे ती जर आपण तोडली तरी देखील पन्नास हजार रुपये दंड, म्हणजे शेतकऱ्याला म्हणजे सरपणासाठी लागणारं लाकूड देखील, माहितीसाठी लागणारं लाकूड देखील, म्हणजे आपण आज आज इथल्या शेतकऱ्याचं स्वतःच्या मालकीचं स्वतःच्या कष्टानं काय शेतकरी आमचा कुठचाही चोरी लाडी लबाडी करत नाही, परंतु त्याच्या स्वतःच्या हक्कावर सुद्धा शासनाने गदा आणण्याचं काम केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
सरपणाच्यासाठी लाख अग्नी अग्नी
आणि आणि आम्ही आज या ठिकाणी आज या मोर्चाची दखल शासनाने आज जर घेतली नाही तर आमचं राज्यव्यापी आंदोलन आम्ही आझाद मैदानावर या पुढील दिशा आमची ठरल्या जाईल. धन्यवाद.